देऊ ना बरं का?
नारळ जर फोडले इथे, हे सगळे नारळ फार याच्यात काही राहिलं नाही या नारळात.
ऐका ना, हे नाही नाही, आपण मी नवीन नारळ आणून टाकले.
हे दोन दोन वर्ष झालं नारळ चालू आहे. अरे नवीन नाही, पण तुम्ही विकता विकता कशाला? नारळ फोडून द्या ना भाविकांना.
आपण ते चालू करून दिलं का आपण देऊन टाकू.
अरे चालू करून तुम्ही घ्यायचं ना.
मशीन तर नाही नाही, त्यांना मी सांगितलं मशीन मशीन आहे ना, आता समजा आपण त्यांना जर फोडून मागितलं तर देऊन टाकणार, पण मग आपण हे चालू करून दिलं का?
तुम्ही टेंडर कसं घेतलेलं आहे? अरे फोडून मागणार यांना, फोडून पाहिजे नारळ ना. नारळ फोडून द्या सगळ्यांना, सगळ्या नारळ फोडून द्या.
नाही, आता हे चालू करून द्यायला पाहिजे ना त्यांनी. चालू करून दिलं का?
नाही नाही, तुम्ही सगळे फोडा, तुम्ही मागणी करा ना. तुमचं काम आहे, तुमची तुमचं नाव दुरुस्त आहे, तुमचं सांगायचं काम नाही का?
नाही, त्यांना बोल त्यांना बोललो मी.
तुम्ही टेंडर कशाच घेतलेलं आहे?
हे करा, हे जे आहे ना, आपण समजा त्यांनी चालू केलं
अर्ध अर्ध नारळ इथं ठेवायचं आणि अर्ध रिटर्न द्यायचं भाविकांना.
मागितलं मागितलं आपण देऊन टाकणार. आपण नाराज नाही करतील आपल्याला. तुम्हाला सांगतो, तुम्ही कधी पण बघा, कुठला माणूस अचानक पाठवा तुम्ही.
नाही नाही, पण ते तुम्ही क- करून द्या ना. देवस्थान जरी याच्यात खात असलं ना, ऐका ना, अख्खं देवस्थान खाऊ राहिलेलं. आमचं काय म्हणणं आहे की तुम्ही त्याला खत पाणी देतात.
नाही नाही, आपलं काम काय आहे, जर भाविकांनी मागितलं ना, तुम्ही असं अचानक कोणी पाठवा माझ्याकडं.
अरे भाविकाला नाही, सगळ्या जणांना फोडून मागितल्यावर देणार तुम्ही, पण या.